काँग्रेस शिक्षक सेल अकोलाच्या वतीने अठ्ठावीस शिक्षकांना दिला राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार. अकोला जिल्हा काँग्रेस शिक्षक सेलतर्फे आदर्श शिक्षक पुरस्काराचा सोहळा दरवर्षीप्रमाणे यावर्षी काँग्रेस शिक्षक सेलचे जिल्हाध्यक्ष सुनील जाधव, उपाध्यक्ष नितीन देऊळकर, वसंत डोकणे, संदीप शेवालकर, उबेद जागीरदार यांनी दिनांक बावीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता स्थानिक स्वराज्य भवन येथे काँग्रेस कमिटी महाराष्ट्र प्रदेश सचिव प्रकाश तायडे यांच्या मुख्य मार्गदर्शनात व कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून काँग्रेस जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रशांत वानखडे तसेच प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव यांच्या शुभ हस्ते अठ्ठावीस आदर्श शिक्षकांना प्रमाणपत्र व शील्ड देत आदर्श शिक्षक म्हणून गौरविण्यात आले आहे. कोणत्याही पुरोगामी समाजासाठी शिक्षण हा फार महत्त्वपूर्ण मानला जातो. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये शिक्षक केवळ ज्ञान आणि कौशल्य प्रदान करण्यातच नव्हे तर तरुण पिढीची मूल्ये, दृष्टिकोन आणि आकांक्षा घडविण्यातही महत्त्वाची भूमिका बजावतात. पारंपरिक वर्गाच्या मांडणीच्या पलीकडे शिक्षकांमध्ये बदल घडवणारे बनवण्यासाठी समाजावर खोलवर प्रभाव टाकण्याची क्षमता असते. शिक्षक समाजाचे भविष्य घडवतात, असे या सोहळ्यात आदर्श शिक्षकांना शुभेच्छा देत काँग्रेस कमिटी महाराष्ट्र प्रदेश सचिव प्रकाश तायडे म्हणाले. तसेच महाराष्ट्र विधान परिषद सदस्या आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव यांनी यावेळी आपल्या मार्गदर्शनात शिक्षकाचा अर्थ सांगून शिक्षकांच्या कार्याचे कौतुक केले. लोकसभेच्या निवडणुकीत चारसो पार म्हणणाऱ्यांना दोनशे चाळीस वर आणून ठेवलं. विधानसभेत सर्वात जास्त काँग्रेसचे आमदार विधानसभेत पाठविण्याची आशा व्यक्त करीत त्यासाठी शिक्षकांनी ठरवावे असे म्हणत आदर्श शिक्षकांना शुभेच्छा दिल्यात. तदनंतर अठ्ठावीस शिक्षकांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देत आमदार प्रज्ञा सातव यांच्या शुभ हस्ते पुरस्कार देत गौरविण्यात आले. यावेळी साजिद खान पठाण, अमित बोबडे, प्राध्यापक संजय देशमुख, प्राध्यापक सुधाकर वाहुरवाघ, शत्रुघ्न बिडकर, बळीराम झांबरे सह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
परंपरा अकोल्यात महाराष्ट्राचे शिक्षक येऊन इथं स्वागत आम्ही त्यांचा करतो, सत्कार करतो. ताई, आदर्श शिक्षक पुरस्कार सरकारतर्फे देण्यात येतो, पण आदर्श शिक्षक पुरस्कार जेव्हा सरकारतर्फे देण्यात येतं तेव्हा त्याला काही क्रायटेरिया असतो, त्याच्या काही नॉर्म्स असतात आणि मग त्या नॉर्म्समध्ये जर बसत असला तर शासन त्याला पुरस्कार देतो, त्याला बाकी गोष्टी देतो. पण त्या नॉर्म्सच्या बाहेरही काही आदर्श काम करणारे शिक्षक असतात समाजात, त्यांचं कौतुक व्हावं, त्यांचा शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवर पडावी म्हणून हा उपक्रम काँग्रेस शिक्षक सेलतर्फे मी सुरू केला होता आणि सगळी मंडळी अजूनही ती कंटिन्यू राबवत आहे. सगळ्यांची मेहनत आहे. आम्ही महाराष्ट्रभर वर्षभर आमच्या काँग्रेस शिक्षक सेलचे जे पदाधिकारी आहेत ते निरीक्षण करत असतात. काही निरीक्षणातून निवडले जातात, काही अप्लिकेशनमधून अर्जातून निवडले जातात. पण आम्ही प्रयत्न करतो की कोणावर अन्याय होऊ नये आणि जे नॉर्म्समध्ये बसत नाही असे क्रायटेरिया. म्हणजे तुम्हाला उदाहरण द्यायचं जर झालं तर आमची आम्ही काही असे शिक्षकांचे पुरस्कार घेतले की एक शिक्षक होते, शिवाजी शिक्षण संस्था आमच्या इथली मोठी संस्था आहे, त्यांची प्रत्येक ठिकाणी बदली व्हायची, पण ते कोण्याही गावाला गेले तर त्या शाळेत ते उपक्रम राबवायचे किंवा इंग्लिश विषयाचे शिक्षक होते, पाच हजार इंग्रजीचे शब्द पाठ करा आणि ते स्वतःच्या खिशातून मुलांना बक्षीस द्यायचे. हे नॉर्म्समध्ये बसत नाही सरकारच्या. एक शिक्षक होते, बिहार हायस्कूलचे शिक्षक होते, आगाशे सरांना माहिती, त्यांना माहीत असेल, ते होळीच्या दिवशी सगळ्या शाळेला पुरणाच्या पोळीची पंगत द्यायचे. वेगळे प्रकार आहे. तर ह्या पद्धतीचे कामं शासनाच्या नॉर्म्समध्ये बसत नाहीत, पण आम्हाला असं वाटतं की ते आदर्श कामं आहेत आणि त्यांना सन्मान, त्यांचा त्यांचं कौतुक व्हायला पाहिजे. असे वेगवेगळ्या पद्धतीचे काम करणारी कोरोनाच्या काळातही आम्ही सन्मानित केले. आमच्या या कार्यक्रमाला सर्वच आपल्या पक्षाचे शिक्षण मंत्री आजी माजी येऊन गेलेले आहेत. म्हणजे पुरके साहेब येऊन, पुरके साहेबांच्या हस्ते हा सोहळा पार पडलेला आहे, दर्डा साहेबांच्या हस्ते हा सोहळा पार पडलेला आहे, सन्माननीय नानाभाऊ पटोले यांच्याही हस्ते हा सन्मान सोहळा पार पडलेला आहे. दरवर्षी आमचे प्रमुख पाहुणे जे आहेत ते तुम्हाला सांगतो, आणि शिक्षण तज्ज्ञ सुद्धा महाराष्ट्रातले जे नंबर वन शिक्षण तज्ज्ञ आहेत, अशी मंडळी, ज्येष्ठ मंडळी या क्षेत्रात काम करणारी, शिक्षण क्षेत्रातली काम करणारी ही सर्व मंडळी या कार्यक्रमाला उपस्थिती लावून गेलेली आहे. आणि म्हणून आज तुमची उपस्थिती आहे, आम्हाला आनंद होतोय तुमच्या उपस्थितीमध्ये हे जे शिक्षक आहेत यांना प्रेरणा मिळेल की आपण जे काम करताय सामान्यांसाठी, जनतेसाठी, लोकांसाठी. राजूभाऊ सातवांचा जो वारसा आपण चालवताय प्रामाणिकपणे, राजूभाऊ हा म्हणजे खूपच मोठे नेते होते, ओबीसी साठी खूप मोठा आधारस्तंभ होते या देशाचे, आणि ओबीसी एकत्रित काँग्रेस काँग्रेसच्या पाठीशी उभं करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न राजूभाऊ सातव यांनी केला आणि तोच वसा, तोच लढा तुम्ही करताय आणि म्हणून तुम्ही आज या कार्यक्रमाला उपस्थित आहात, म्हणून आम्ही खरोखर तुमचे आभारी आहोत. वेळात वेळ काढून तुम्ही या ठिकाणी आला माझ्या या शिक्षकांना कौतुक करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी. माझे जे सहकारी मित्र आज या ठिकाणी उपस्थित आहेत, जे शिक्षक माझे उपस्थित आहेत, तुम्ही समाजातील अत्यंत महत्त्वपूर्ण घटक आहात, तुम्ही लीडर्स आहात, तुम्ही एकमेव असे आता या समाज व्यवस्थेत शिल्लक आहेत. डॉक्टर साहेब वाईट नका वाटू, तुम्ही पण शिक्षक एकमेव असे शिल्लक आहेत की तुमच्या शब्दाला आजही किंमत आहे, तुम्ही आजही खरं बोलता आणि समाज तुमच्यावर आजही विश्वास ठेवतो तेवढ्याच प्रमाणात, हे मला कल्पना आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही शिक्षक म्हणून काम करत असताना तुम्ही विद्यार्थी तयार करता, विद्यार्थी तयार करता म्हणजे तुम्ही विद्यार्थी लोकशाहीला पूरक असे तयार करता, आणि ती लोकशाही आज धोक्यात आहे असं मला वाटतं, ती लोकशाही कुठेतरी आज डगमगते आहे असं मला वाटतं, ती लोकशाहीचा कुठेतरी दुरुपयोग कायद्याचा घेत आहेत सत्ताधारी असं मला वाटतंय. आणि म्हणून तुम्ही शिक्षक म्हणून माझी प्रामाणिक इच्छा आहे की आपण प्रामाणिक असावं, पक्षासोबत असावं असं म्हणणार नाही, पण या देशाच्या लोकशाहीसोबत, या घटनेसोबत, कारण आपण शिक्षण क्षेत्रातले माणसं, मी नेहमी सांगतो एक गोष्ट की या देशाचा जीडीपी जो मोजला जात असतो, जीडीपी असतो की नाही आपल्याला माहित आहे तुम्हाला सगळ्यांना, जीडीपी जीडीपी जो मोजला जात असतो तो फक्त काही पैशाच्या भरोशावर नाही मोजला जात. त्या देशातील सांस्कृतिक स्थिती काय आहे, त्या देशातील समभाव काय आहे, सामंजस्य काय आहे, बंधुभाव काय आहे, प्रेम काय आहे, याचाही अंतर्भाव मोठ्या प्रमाणात त्या जीडीपी मध्ये जीडीपी मध्ये असतो आणि ते घडवण्याचं काम माझा शिक्षक करत असतो. या देशात प्रेम निर्माण करण्याचा, लोकशाहीला पूरक विद्यार्थी काम करण्याचा, सांस्कृतिक वारसा जपण्याचा हे सगळं काम कोण करतं? तुम्ही, मी करतो, शिक्षक करतो. आणि म्हणून शिक्षकांना या येणाऱ्या निवडणुकीत थोडी जास्त जबाबदारी आहे. प्रामाणिकपणे विचार करायचा शांततेने, माझ्या बोलण्यातून म्हणून नाही, तुम्हाला जर खरंच असं वाटत असेल की माझ्या देशात लोकशाहीला खरोखर धोका आहे, कुठेतरी हे चुकताय, तर प्रामाणिकपणे सांगायचं की जो योग्य आहे त्याचं मत तुम्ही सांगितलं पाहिजे. तुमच्याकडे लोक अपेक्षेने विचारतात, विचारतात की नाही, काय करायचं सर यावर्षी, काय वातावरण आहे, ते यासाठी विचारतात की त्यांचं जे काही इन्फॉर्मेशन असते, नॉलेज असते, ते तुमच्या पट्टीवर ते चेक करतात की योग्य आहे की नाही आहे. तुम्हाला याची कल्पना नसेल पण हे तुम्हाला सांगतोय, आठवण ठेवा. तुमची किंमत तुम्हाला माहित नाही तुमच्या समाजात, पण मी सांगतोय ते आठवण ठेवा. आणि बोलताना त्या विषयावर प्रामाणिकपणे आपण आपलं मत व्यक्त करावं, हीच या पुरस्कार सोहळ्याच्या निमित्त तुम्हाला विनंती करतो. मला असं वाटलं म्हणून मी तुमच्याशी हा संवाद केलाय की माझा देश घटनेपासून दूर जात आहे, माझा देश जुन्या काळाकडे जात आहे, माझा देश मनुस्मृतीकडे जात आहे, असं मला वाटलं म्हणून मी तुमच्याशी हा संवाद केला. आणि ही जबाबदारी तुमची आहे, माझी आहे, वाट पाहू नका. शिक्षकातून बरेच नेते झाले, डॉक्टरातून बरेच नेते झाले, पण शिक्षकातून जे नेते झाले ते नेते आजही सगळ्यांच्या आठवणी. शंकरराव चव्हाण शिक्षक होते, तुम्हाला कल्पना नसेल. पतंगरावजी कदम साहेब शिक्षक होते, तुम्हाला कल्पना नसेल. अनेक सांगू शकतो मी तुम्हाला. माझे वडील सुद्धा लक्ष्मणराव तायडे शिक्षक होते, दाडू गुरुजी, आपल्या जिल्ह्यातच तर किती शिक्षक नेते झाले. त्याचं कारण असं आहे की समाजाचा ट्रस्ट हा शिक्षकावर शेवटपर्यंत असतो. तुमचा विद्यार्थी जो नागरिक बनतो तो शेवटपर्यंत तुम्हाला माता पित्यानंतर तुम्हाला मानतो. आणि म्हणून सामाजिक गोष्टीवरही, राजकीय गोष्टीवरही तुम्ही आपले सल्ले द्या. आपला राजकारण हा विषय नाही असं समजू नका. तुम्ही दिले पाहिजेत, जे तुम्हाला प्रामाणिक वाटले ते दिले पाहिजेत. माझं मत आहे, मी व्यक्त केलं की घटना कुठेतरी, कॉन्स्टिट्यूशन कुठेतरी आम्हाला वाटते असं की दिशाभूल होत आहे, कुठेतरी शब्दाचे छल होत आहे, वाटत एस आय टीच्या माध्यमातून, करप्शनच्या म्हणजे खोट्या आरोपातून, खोटे म्हणजे गृहमंत्री माझ्या महाराष्ट्राचा अनिल देशमुख जर एक वर्ष जर जेलात राहत असेल तर हा काही राष्ट्रवादीचा सन्मान नाही किंवा अपमान नाही, हा संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान आहे असं मला वाटतं. माझ्या राज्याचा गृहमंत्री आहे आणि त्याच्यावर तुम्ही खोटे आरोप करून तो जेलात ठेवता दोन वर्ष आणि नंतर तो कोर्टाने काही साबित होऊ शकत नाही. ही घटना तुम्ही सोपी नका समजू.
अनिल देशमुख माझ्या पक्षाचे नाही, पण कोण्याही पक्षाचे असू द्या, जर माझ्या राज्याचा जो गृहमंत्री आहे तो जर जेलात राहत असेल तर याच्यावर आपण विचार मंथन केलं पाहिजे आणि ते आपल्या समाजाने केलं पाहिजे, शिक्षक समाजाने. अशी माझी विनंती आहे तुम्हाला. आपण याच्यावर विचार केला पाहिजे की हे कुठे चालू आहे. असं झालं का कधी महाराष्ट्रात? आता जे या साडेचार चार वर्षात झालं असं कुठं झालं का महाराष्ट्रात? आणि तुम्ही आदर्श आहात, समाज तुम्ही पाहताय, तुमचं कार्य आदर्श आहे, म्हणूनच तुम्ही इथं आलेले आहे, तिथपर्यंत पोहोचलेले आहे. आणि म्हणून समाजात तुमची जी प्रतिष्ठा आहे त्याचा उपयोग आपल्या देशासाठी, आपल्या राष्ट्रासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी करावा ही या ठिकाणी विनंती करतो. आमच्या ताईसाहेब यांच्या हस्ते आज आपल्याला पुरस्कार आहे. आम्हाला माहित आहे की पुरस्कार तुमचं कार्य खूप मोठं आहे आणि आमचा पुरस्कार खूप छोटा आहे. तुमचं कार्य हे वर्षानुवर्ष चालत राहणार आहे. अनेक शिक्षक माझ्या डोळ्यासमोर वावरवार सर, आम्ही संजू भाऊ जेव्हा बसतो तेव्हा आम्ही हपचप होतो की काय कामं करतात माझे मास्तर. तुम्हाला सांगितलं ना, कोणी सांगतं थोडी त्यांना पुरणपोळीचा जीव घाल पुढे शाळेत, कोणी सांगते का? कोरोनामध्ये कित्येक शिक्षकांनी कामं केली, जबरदस्त काम शिक्षकांचं असते एकदम, म्हणजे कधी कधी डोळ्यातून पाणी यावं असं आदर्शवत काम असते. स्वतःच्या खिशातून एम पी सीचे क्लासेस चालवतात आदिवासी भागात. मागच्या वेळेस आम्ही काही शिक्षकांना आदिवासीसाठी फुकट एम पी सीचे क्लासेस चालवले, आय एसचे क्लासेस चालवले. असे शिक्षक आहे समाजात, म्हणून हा समाज अजूनही सुदृढ आहे. ये शिक्षक अभी भी है जो आदर्श काम करते हैं, इसलिए समाज व्यवस्था आज भी हमारी मजबूत है, इसको कोई छू नहीं पाया. और इसलिए हमारा जी डी पी भी जो दिखता है वो हमारी संस्कृति, हमारा भाईचारा, इन्हीं की वजह से कायम है. तर म्हणून माझ्या सर्व आज निवड झालेल्या शिक्षकांचे मनापासून अभिनंदन करतो. मित्रो, तुम्ही हे कार्य करत राहा. या मंचावरचे सगळे व्यक्ती तुमच्या पाठीशी आहेत आणि आज आमच्या ताईच्या हस्ते तुम्हाला आम्ही गौरवणार आहोत गौरवणार आहोत. त्यामुळे तुम्ही सर्व या ठिकाणी तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो. पुन्हा प्रज्ञाताई वेळात वेळ काढून इतक्या लांबून आमच्या या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाल्या म्हणून त्यांचेही आभार व्यक्त करतो. माझे सर्व सहकारी जे नेहमी माझ्यासोबत असतात, खांद्याला खांदा लावून प्रत्येक बाबतीत, निवडणुकीचं वर्ष आहे, याही वर्षी वर्षभर तरी संघ राहायला सगळे पक्ष फुटीला चालू आहे ना, इकडले तिकडे तिकडले इकडे. पण विश्वास व्यक्त करतो की माझी सर्व मित्रमंडळी माझ्यासोबत राहील. सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोकळेपणाने शिक्षणाचं कार्य केलं पाहिजे, म्हणजे विद्यार्थ्यांना सुद्धा ते दडपण नाही आलं पाहिजे. आणि तर त्या शिक्षकाचं सुद्धा नाते जुळते प्रभूशी तयाचे. आणि असेच शिक्षण, चांगलं शिक्षण देता देता या देशामधून तुम्ही उच्च कोटीचे नागरिक, असे प्रखर दैदिप्यमान सूर्य तुम्ही या देशामध्ये निर्माण करावेत, जेणेकरून आपल्याला आपल्या देशामध्ये जे पुढे आपल्या देशाला आपल्याला महाशक्ती बनवायचं आहे, महासत्ता बनवायचं स्वप्न जे आपण सगळेजण बघत आहोत ते स्वप्न पूर्ण व्हावं. आणि त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा हा शिक्षकांचा आहे.
असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय या युक्तीप्रमाणे ही हे एक जे अमृत आहे, शिक्षणाचं अमृत, हे अमृत हे लोकांना ही ज्ञानगंगा दुथडी भरून वाहणारी ही ज्ञानगंगा ही जनतेसमोर लोकांसमोर सादर करण्याचं पवित्र काम तुम्ही शिक्षकांनी हाती घेतलेलं आहे आणि हे काम तुम्ही करत आहात आणि पुढेही तुम्ही तुमचं हे कार्य अशाच पद्धतीनं चालू ठेवणार आहात आणि त्यासाठी मी तुम्हाला ह्या प्रसंगी खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते. राजकारणावरती जास्त काही सांगणार नाही, आपण सगळेजण सगळ्यांना शिक्षक ह्याच्यामध्ये तर खूप महत्त्वाचा वाटा तुम्ही उचलतात. आज आमचे दादांनी मला इथं बोलवलंय, तर मी हेच सांगू इच्छिते की पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपण सगळेजण मिळून ताकदीनं आमचे दादा असतील, प्रकाश दादा असतील, आमचे पठाण भाई असतील, यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहाल अशीच मी आशा करते. कारण आज जर तुम्ही बघितलं असेल, दादांनी सुद्धा सांगितलं की कशी आपली लोकशाही आज धोक्यामध्ये आहे, कसं आपलं संविधान आज धोक्यामध्ये आहे, आज हुकुमशाहीचं सरकार चालत आहे आणि सगळ्या यंत्रणा ताब्यामध्ये घेऊन दाबून सरकार चालवलं जात आहे, हे आपण सगळेजण बघत आहोत आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि ह्यासाठी कुठेतरी आपण लढा दिला पाहिजे. आत्ताच आपण बघाल, नुकत्याच लोकसभेच्या जे निवडणुका झाल्या त्यामध्ये सुद्धा जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती आणि म्हणून चारशे पार म्हणणाऱ्यांना दोनशे चाळीस वर आणून ठेवलं. आणि महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही पाहिलं तर सर्वात जास्त संख्येने आपण खासदार लोकसभेमध्ये पाठवले आणि विधानसभेमध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये सगळ्यात जास्त आमदार आपण काँग्रेस पक्षाकडून पाठवणार आहोत. हे इथे जे सगळे दिग्गज बसलेले आहेत, आपण सगळ्यांना ऐकलंच, पहिले एका खेळाडूचं भाषण झालं, नंतर दुसरा खेळाडू झाला, एकामागे एक एकदम एक्सपर्ट खेळाडू इथं आहेत. अतिशय चांगली टीम आहे. दिल्लीची मॅच आपण जिंकलेलीच आहे, आता महाराष्ट्राची मॅच आहे आणि हा कप सुद्धा आपण जिंकणारच आहोत. पूर्ण मला विश्वास आहे. दुआ करो कि ये हिम्मत रहे सलामत, दुआ करो कि ये हिम्मत रहे सलामत, सौ आंधियों पे ये सारे चिराग काफी है, सौ आंधियों पे ये सारे चिराग काफी है.
पावसाळ्याचे दिवस आहे, गळती लागलेली आहे. तुम्ही बघाल राम मंदिराला गळती लागली, नवीन बांधलेल्या संसद भवन सुद्धा गळायला लागलंय. त्याचप्रमाणे आता या महाभकास महायुतीचं सरकारला सुद्धा गळती लागलेली आहे आणि स-, आता लवकरच हे महायुतीचं सरकार आपल्याला पाडायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळी जी काँग्रेसची टीम आहे ती सामान्य जनतेपर्यंत आम्ही जाणार आहोत, जनतेपर्यंत आम्ही काँग्रेस पक्षाचे विचार आम्ही पोहोचवणार आहोत. आणि ही लढाई, हा संघर्ष जो आम्ही चालू ठेवलेला आहे हा लोकशाही वाचवण्यासाठीचा संघर्ष आहे. कारण तुम्ही बघाल आज महाराष्ट्राला खाली मान घालण्याची वेळ आलेली आहे. आज लहान लहान मुलींवरती, आपल्या लेकींवरती अत्याचार होताना दिसत आहेत. आत्ताच नुकत्याच तुम्ही मागे वळून पाहिलं, काही दिवसांमधल्या ज्या घडामोडी आहेत, आज खरोखरच शर्मेनं मान खाली घालावी लागते. आज युपी बिहारला सुद्धा महाराष्ट्राने मागे टाकलेलं आहे आणि हे सगळं सरकारला लक्षात येत नाही. आणि म्हणे लाडकी बहीण, कशामुळे लाडकी बहीण? लोकसभेमध्ये जे त्यांच्या पायाखालची जम-, ज-, वाळू सरकलेली आहे आणि म्हणून महायुतीला आली आहे मतांची कडकी, महायुतीला आली आहे मतांची कडकी आणि म्हणून आता त्यांना आठवते बहीण आपली लाडकी. बहीण लाडकी का झाली? इतक्या दिवस एकही बहीण लाडकी नव्हती हो यांना. आज एक वीस वर्षाची बघा, चाळीस वर्षाची बघा, सत्तर वर्षाची सुद्धा आज यांची बहीण झाली. इतक्या वर्षात कधी गेले का बहिणीकडे राखी बांधायला, दिवाळीची ओवाळणी करायला? आज अचानक सगळ्या कशा यांच्या बहिणी झाल्यात. आणि तुम्ही सांगा, आज महाराष्ट्रामध्ये हे जे काही महिलांच्या, या बहिणींच्या लहानग्या लेकींवरती अन्याय होतोय, बरं इतर सुद्धा तुम्ही बघा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे दारूचे धंदे असतील, मटका, गुटखा, रेती, हे सगळे इतक्या वि-, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे चालू आहे. तर हे सगळं पहिले तुम्ही थांबवा. आज या दारूमुळे तर माझ्या माई बहिणींचे, माझ्या लेकींचे संसार उद्ध्वस्त होते सगळे, त्यांचे नवऱ्यांमुळे या सगळ्या रस्त्यावरती यायची वेळ आलेली आज अनेक भगिनी महिलांची. हे सरकारला दिसत नाही का? आणि म्हणे बहीण आमची लाडकी. बरं ठीक आहे, या लाडक्या बहिणीच्या जाहिरातीसाठी दोनशे कोटींचा त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंट करतात. ह्या ॲडव्हर्टाइजमेंटचा जो खर्च आहे तो सगळा खर्च तुम्ही आम्ही भरतो, जनता भरते त्या टॅक्समधून, त्या खर्चातून तुम्ही स्वतःचे फोटो चिटकवून ॲडव्हर्टाईज करतायत. आणि या बहिणीला सुद्धा जे काही पंधराशे रुपये देतायत ना, ते तुमचे, तुमचे नाही, आमच्या टॅक्समधले पैसे सगळ्यांच्या. आणि नुसतं पंधराशे रुपयात काय होतं? पंधराशे रुपयात काय संसार चालतो? इकडं तुम्ही सोयाबीनचा भाव बघा, बाकीची महागाई बघा, बेरोजगारी बघा, या सगळ्या गोष्टींकडे बघा. हा, आणि आत्ता तुम्ही आठवलंय, तुम्ही आज सिलेंडर स्वस्त देतायत, पण इतक्या दिवस जेव्हा निवडणुका नसतात त्यावेळेस पुन्हा सिलेंडरचे भाव वाढवले जातात. तर हे सगळं सरकारला दिसतंय का? म्हणजे इकडून काढून घ्यायचे आणि इकडून दिल्यासारखं करायचं. मग वाढवून द्या ना, पंधराशेच कशाला देता? माझ्या लाडक्या बहिणीचा पूर्ण खर्च तुम्ही चालवा, आम्हाला काही नाही म्हणणं नाही आमचं.
इकडे तुम्ही अडाणींना सतराशे कोटी रुपये देतात आणि इथे बहिणींना फक्त पंधराशे रुपयाचा खाऊ देतात आणि गप्प बस म्हणतात, तर असं चालणार नाही.
भाई, लाड़के लाड़के आमदार को पचास खोके.
या हाँ, लाडके आमदार को पचास खोके दे रहे और क्या क्या दे रहे पता नहीं. हर हर मतदार संघ में हजार हजार कोटी का निधी भी दिया है.
लाड़का आमदार पचास खोके.
पूर्ण देशाचं बजेट कोलमडून टाकलेलं आहे आज. तुम्ही तुम्ही सगळे शिक्षक आहे, तुम्हाला आम्ही काही जास्त शिकवू शकत नाही, उलट तुमच्याकडूनच ज्ञानगंगा आम्ही मिळवतो. असो, पण या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला आम्ही मोदी शहा अडाणींचा महाराष्ट्र होऊ देणार नाही. फार काही राजकारणावरती आज बोलत नाही, वेळ येईल कधी योग आला दादांच्या प्रचाराचा, पठाण भैयांच्या प्रचाराचा तर अवश्य येईल मी, आणि त्यावेळी मग खुलेआम होऊन जाऊ द्या आपण. त्यावेळेस भरपूर काही राजकारणावर बोलू, आज काही बोलणं योग्य नाही. तरी पुनश्च एकदा आपणा सर्व शिक्षकांचा मी मनापासून खूप खूप तुम्हाला शुभेच्छा देते. आणि मला ज्या काही या ठिकाणी प्रकाश दादांनी आणि सर्वांनी बोलवलं आज इथे अकोल्यामध्ये माझा स्वागत सत्कार केला, त्याबद्दल मी मनापासून खूप खूप त्यांचे ऋण व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.